ओबीसी नेते Laxman Hake यांच्यावर होणारे हल्ले, त्याचबरोबर त्यांच्यावरती गेवराईमध्ये दगडफेक झाली, चपला फेकून हाणण्यात आला. त्याच्यानंतर ओबीसी समाज आणि Dhangar Samaj बांधव आक्रमक झालेले आहेत. बीडच्या गेवराई तालुक्यातील शिंगरवाडी फाटा येथे Laxman Hake यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक घालून त्यांचा ज्या दुग्धाभिषेक घालण्यात आला त्यांना समर्थन देण्यात आलं, घोषणाबाजी करण्यात आली. एकंदरीत पाहायला गेलं तर Laxman Hake यांच्यावरती दगडफेक झाली होती, त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली होती, त्यांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातं असा आरोप इथल्या समर्थकांनी केलेला आहे, धनगर बांधवांनी केलेला आहे. जोरदार घोषणाबाजी करण्यात येत आहे. विशेष पाहायला गेलं तर या ठिकाणी अभिषेक घालून त्यांना समर्थन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी दुग्धाभिषेक घालून Laxman Hake यांना समर्थन देण्यात आलेलं आहे. आज बीडच्या गेवराई तालुक्यातील शिंगरवाडी फाटा येथे दुग्धाभिषेक घालून या ठिकाणी जे धनगर बांधव आहेत ते Laxman Hake यांना समर्थन देतात. नक्कीच काय यांच्या प्रतिक्रिया आहेत बघूया. काय सांगाल, दुग्धाभिषेक घातला, काय सांगाल?
जे गेवराईमध्ये हाके साहेबावर भाड हल्ला झाला आणि त्याच्यानंतर काल निर्यामध्ये झाला, यांना आम्हाला या दुग्धाभिषेकाच्या माध्यमातून एकच सांगायचं, तुम्ही किती हल्ले करा, आम्ही आमच्या साहेबाची प्रतिमा ही स्वच्छ ठेवू आणि निर्मळ आहे अशी बी, तुम्ही किती हल्ले केले तरी आम्ही घाबरणार नाहीये. विजयराजेला सांगायचं आणि विजयराजेचे जे बगल बच्चे आहेत ना, जे ओबीसीचे जे बोरकर असेल, गजानन काळे असतील, ह्यांना तर आम्हाला आवर्जून सांगायचं, तुम्ही कुणावर हल्ला करता आणि कुणाचं ऐकून करता? तुम्ही तुमच्या तुकड्यासाठी समाजाच्या जर नेत्यावर हल्ले करत असाल तर तुम्हाला समाजात फिरणं मुश्किल होईल.
काय सांगाल, आज दुग्धाभिषेक घातलाय, इकडे इकडे बघून, इकडे बघून
आता आमचा आमचा ओबीसीचा ढाणे वाघ Laxman Hake सर यांचा आम्ही दुग्धाभिषेक घातलेला आहे. तुम्हाला एवढंच सांगायचंय, गेवराई तालुक्यात आत्तामध्ये हाके साहेबावर हल्ला झाला. हल्ला झाल्याच्या नंतर हे जे आमचे धनगर समाजाचे नेते पुढे घातले, गजानन काळे, अशोक बोरकर, प्रभू पिसाळ यांना एक आमच्या शिंगरवाडी फाट्याहून आव्हान आहे, ह्या पुढे जर ओबीसी नेता Laxman Hake सर यांच्यावर हल्ला केला तर तुम्हाला जशात तसं उत्तर आणि गेवराई तालुक्यात फिरून देणार नाही, हे आमचं आव्हान आहे तुम्हाला, ओपन चॅलेंज आहे.
काय सांगाल, आज तुम्ही दुग्धाभिषेक घालताय, बोला काय सांगाल?
मी एकच शब्द बोलतो, इथून पुढे जर लक्ष्मण साहेब साहेबावर जर हल्ला झाला तर त्यांना एकही नेत्याला आम्ही रस्त्याने फिरून देणार नाही.
नक्कीच आज बीडच्या गेवराईतील सिंगरवाडी फाटा येथे धनगर बांधवांनी Laxman Hake यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक घालून त्यांना एक समर्थन दिलेलं आहे. यापुढे आमच्या नेत्यावर जर असे प्रकारचे हल्ले केले तर ते आम्ही खपवून घेणार नाही असा इशारा देखील यांनी दिलेला आहे.
या विजय.